यानंतर आपण योगानुभूती 5 या पुस्तिकेच्या प्रकाशनाकडे वळणार आहोत. महाराष्ट्र योग शिक्षक संघाच्या माध्यमातून दरवर्षी प्रकाशित होणाऱ्या योगानुभूती 5 या पुस्तिकेचं प्रकाशन या ठिकाणी संपन्न होत आहे. मी नानासाहेब सपकाळ सर, संपादक, सहसंपादक तानाजी पाटील सर यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी पुढे यावं आणि मान्यवरांना विनंती करतो की आपण योगानुभूतीचं प्रकाशन करावं. या योगानुभूतीमध्ये ज्यांचे लेख आहेत त्या सर्व लेखकांना विनंती आहे की आपण स्टेजच्या समोर खाली या ठिकाणी उभं राहावं, जेणेकरून आम्हालाही अत्यानंद होईल. जे लेखक आहे योगानुभूतीमध्ये त्यांनी कृपया या ठिकाणी स्टेजच्या समोर उभं राहिलं तर निश्चितच आनंद होईल. या ताई इथे उभे राहा. योगानुभूती 5 मध्ये जे लेखक आहेत तानाजी पाटील सर मंचावर या. टाळ्या जोरदार झाल्या पाहिजे. योगानुभूती 5 या अनमोल अशा पुस्तिकेचं प्रकाशन सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत आणि हस्ते संपन्न होते. सर्व लेखकांना विनंती आहे की आपण या ठिकाणी पुढे उभं राहावं. मॅडम या, या पुढे. दैनिक निर्मल विदर्भ योगोत्सव विषयांकाचे प्रकाशन या ठिकाणी संपन्न होते. आत्ताच प्रकाशित झालेल्या योगानुभूती 5 या पुस्तिकेच्या संदर्भामध्ये मी संपादक नानासाहेब सपकाळ सर यांना विनंती करतो की त्यांनी मोजक्या शब्दामध्ये या ठिकाणी आपले विचार ठेवावेत. जोरदार टाळ्यांनी आपण त्यांचं स्वागत करूया. आदरणीय नानासाहेब सपकाळ सर, आपल्याला विनंती आहे की आपण मोजक्या शब्दात या ठिकाणी आपले विचार ठेवावेत.
सर्वांना ओम. शेगाव नगरीमध्ये सर्वांचं पहिले मनपूर्वक मी महाराष्ट्र योग संघातर्फे सर्वांचे स्वागत करतो आणि या पाचव्या योग महोत्सवामध्ये जे सर्व मंडळी, प्रतिष्ठित मंडळी व स्टेजवरील मंडळी आणि सर्व साधक आणि माझ्या बंधू आणि भगिनींनो, खरोखरच आम्ही अकोलेकर पहिले नशीब समजतो की आमच्याकडे हा योग महोत्सव दिला, त्याबद्दल मी त्यांचे पहिले अभिनंदन करतो. आणि या सर्व महोत्सवाला सर्वांनी चांगल्या प्रकारे सर्वांनी मदत केलेली आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे पाचवं अधिवेशन असून तन, मन, धन या सर्वांनी सर्वांनी मदत केली, त्यांचे सर्व मी मनपूर्वक स्वागत करतो. आणि हे पुस्तक देताना तुम्हाला आनंद वाटतो मला की आपण हे पुस्तक जरी आपल्याजवळ घेतलं, परंतु याचा फायदा आपल्या घराशी, समाजाशी आणि सर्व तालुकास्तरीय, महाराष्ट्र लेवल आणि भारतभर या पुस्तकाचं वाचन झालं पाहिजे, असेच मी सर्वांना विनंती करतो. कारण याचं हे जर पुस्तक वाचलं तुम्ही, शारीरिकदृष्ट्या, मानसिकदृष्ट्या आणि विशेष म्हणजे आर्थिकदृष्ट्यासुद्धा याचा अभ्यास याच्यामध्ये केलेला आहे. सर्वांनी खूप मेहनत घेतली, त्याबद्दल मी सर्वांच्या लेखकांचे स्वागत करतो आणि त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो आणि दोन शब्द संपवितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. मान्यवरांनी स्थानापन्न व्हावं.
हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला यासाठी मनापासून धन्यवाद. असेच महाराष्ट्र योग शिक्षक संघटनेचे सगळे व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलवर या, याला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि तुमच्या मित्रपरिवारांना पण या व्हिडिओचा फायदा करून द्या मित्रांनो. Thank you.